नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता घटस्थापना झालेली आहे, आज चौथा दिवस आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आमचा घट उगवला नाही किंवा घटाला पाणी किती दिवसातून घालावं म्हणजे घट व्यवस्थित उगवेल, जेणेकरून बघा पाणी जर जास्त झालं तर आपला घट पिवळा पडतो, कुजतो, व्यवस्थित वाढत नाही, बुरशी येते. तर असं होऊ नये म्हणून आपल्याला पाणी रोज पाणी घालायची चूक करायची नाही. तर घटाला पाणी फक्त तुम्ही तीन दिवसातून किंवा दोन दिवसातून पाणी घालायचं आहे, ते पण थोडंसं. आता दुसऱ्या दिवशी थोडेसे हलके मोड येतात पण ते वरती दिसत नाहीत. तिसऱ्या दिवशी थोडेसे वरती दिसतात, चौथ्या दिवशी बऱ्यापैकी बाहेर दिसतात. पण आता तुम्ही जर घट पहिल्या दिवशी बस सकाळी बसवला असेल तर तुमचा घट चौथ्या दिवशी व्यवस्थित दिसतो आणि तुम्ही जर बसवायला लेट झाला असेल तर मग पाचव्या दिवशी पण तो व्यवस्थित दिसू शकतो. आता मातीमध्ये धान्य जर जास्त खाली गेलं तरी पण दिस उगवायला टाईम लागतो. किंवा आपला घट आता वातावरण कसं आहे त्यावरती सुद्धा राहतं. घट बऱ्याच ठिकाणी झाकून ठेवतात, झाकून ठेवल्यावर सुद्धा घट व्यव म्हणजे लवकर उगवतो, कारण गरमी जरा जास्त झाली की तो उगवतो. आणि आता तर सध्या सगळीकडे पावसाचं वातावरण आहे आणि जर झाकून ठेवला नसेल तर मग थोडासा उगवायला टाईम जातो. त्यामुळं तर बऱ्याच जणांना तो प्रश्न असतो की आपला घट कधी उगवणार, कसा उगवणार. त्यामुळं पाणी घालताना मात्र रोज पाणी घालायचं नाही. तुम्हाला तीन दिवसातून किंवा दोन दिवसातून एकदा पाणी घातलं तरी ब बास होतं. सारखं पाणी घातलं तर मग घट आपला व्यवस्थित उगवत नाही. त्यामुळं पाणी घालताना ती चूक करायची नाही, रोज पाणी घालायचं. आणि आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की घट आज उगवला नाही, मग त्यामध्ये दुसरं धान्य टोचावं का? तर बघा, देवीच्या कृपेने जेवढा उगवला आहे तेवढा आपण ठीक आहे असं मानून किंवा देवीचा आशीर्वाद आहे असं मानून घ्यावं. किंवा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणी काय करतात, मग दुसरं धान्य पेरतात, मग ते धान्य थोडंसं आदल्या दिवशी पाण्यात भिजत ठेवतात आणि मग ते धान्य पेरतात. आता ज्यांना जे योग्य वाटतं ते करू शकतात, पण घट जसा आहे तसा त्यात आपण म्हणजे समाधान मानावं. बऱ्याच वेळेला काय होतं की आपलं माती चुकीची असते, वातावरण खराब असतं किंवा धान्य थोडंसं जुनं असतं की ते त्यामुळं ते उगवत नाही, त्याच ते सुद्धा कारण असू शकतं. प्रत्येक वेळी देवीचाच आशीर्वादाने आपला घट खराब उगवतो असं होत नाही, आपल्या पण चुका होतात. माती कधी खराब लागली तरी पण मग उगवत नाही, वातावरण कधी असं असतं त्यामुळं सुद्धा उगवत नाही. किंवा आपण घट कुठं बसवलाय त्या जर तुम तुमच्या घरामध्ये कोंदट वातावरण असेल आणि हवा जास्त लागत नसेल तरी पण लवकर उगवतो, आणि असं मोकळं वातावरण असेल तर मग उगवायलासुद्धा टाईम जातो. तर अशी बरीचशी कारणं आहेत घट लेट उगवण्याचं किंवा लवकर न उगवण्याचं. तर घटाला माळा रोज वेगवेगळ्या प्रकारच्या घातल्या जातात.
किंवा बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की घट वाकडा झाला आहे किंवा बसवताना तो व्यवस्थित आपण कलश नाही ठेवला तर तो वाकडा होऊ शकतो, तर आपण तो सरळ करावा, तर एवढं काय होत नाही. कारण घट बसवल्यानंतर जर पहिल्यांदा घट बसवला असेल तर बरेचसे प्रश्न पडतात. त्यात आता दहा दिव दिवस घटस्थापना येते किंवा दहा दिवस येतात नवरात्रीचे, प्रत्येक वेळी नऊ दिवस येतात. मग कोणत्या माळेला घट उठवायचे आहेत, कडाकणी क कोणत्या माळेला कडाकणी वगैरे बांधतात देवीचे दागिने करून, ते कोणत्या माळेला बांधायचे किंवा कन्यापूजन कधी करायचं, असे पण बरेच प्रश्न पडले जातात. आता कन्यापूजन तुम्ही आपल्या घरची कन्या असेल एक कन्या तर तिचं पूजन केलेलं चांगलं, नसेल तुम्ही शे तुमच्या शेजापाजारी ज्या मुली असतील त्यांना बोलवून तुम्ही पाच मुली सात मुली असं कन्यापूजनमध्ये घालू शकतात. आणि ज्यांना शक्यच होत नाही त्यांनी एक कन्यापूजन केलं तरी चालतं. तर कन्यापूजन हे पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तर ज्यांना शक्य आहे ते करू शकतात, नसेल तर मग सप्तमी अष्टमी नवमीच्या काळात सुद्धा केलं जातं. तर उद्या बघा ललीत पंचमी म्हणतात किंवा ललित पंचमी मधला एक उपवास केला जातो, जी जो की बऱ्याच भागामध्ये केला जातो. आता बघा जे उठता बसता उपवास करतात ते पहिल्या दिवशी करतात, दुसऱ्या दिवशी सोडतात आणि शेवटच्या दिवशी एक के म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी केला जातो एक आणि दसऱ्या दिवशी सोडला जातो. तर काही जण शेवटचे तीन दिवस अष्टमी नवमी सप्तमी अष्टमी नवमीला सुद्धा करतात. तर आता बऱ्याच भागानुसार पद्धती असतात आणि काही जण मग पहिल्या दिवशी एक करतात आणि दसऱ्याच्या आदल्या दिवशी एक करतात आणि मधला एक पाचव्या दिवशीचा जो उपवास असतो ललित पंचमीचा, तर तो मधला उपवास केल्यानंतर आपल्याला नवरात्रीच्या पूर्ण नऊ दिवसाचं फळ मिळतं किंवा हे व्रत केल्याचं पुण्य मिळतं असं मानलं जातं. त्यामुळं उद्या आहे ललित पंचमीचा उपवास, जर ज्यांना करायची इच्छा असेल तर ते करू शकतात. आता ओटी भरायची असते नवरात्रीत, आपण एक दिवस ओटी भरतो, मग आपल्या घरातल्या देवीची भरली तरी चालते, आपली कुळस्वामिनी आहे तर तिथं जाऊन भरली तरी चालते. तिथं नाही झालं शक्य तर तुम्ही आता घरातल्या देवीची भरा, परत तिथं ती वटी अर्पण केली तरी चालते किंवा तुमच्या इथं गावात मंदिरात कुठं देवी बसत असेल तिथं भरली तरी चालते. आता घरात ओटी भरत असेल तर ती ओटी परत तुम्ही वापरली तरी चालते. तर साडी चोळी तुम्हाला जसं शक्य आहे त्यानुसार ओटीचं साहित्य.